चला पावते का चला आंबटवाले आणि शेलवाले.
चला शेलूवाले आणि आंबटवाले आपले पावत्या तयार आहेत, पावत्या घ्या.
सुटल्या गाड्या, सुटल्या बघा बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. सुंदर अशा गाड्या पालतायत. उजवीनं संजय पालतोय, संजय सोबत सुंदर अशी गाडी पालतीय बघा, अतिशय सुंदर. कोण होतं बिंजोरचा मानकरी?
बघा सुंदर गाड्या पळत्यात, बघा लढत चालू आहे.
निर्वाद वर्चस्व संजयाचं.
ना आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
स्वर्गीय पंढरीनाथ.